SC ST समुदायास ॲट्रॉसिटी कायद्याच्या रूपाने कवच कुंडल बहाल केली गेली. कोणतीही चौकशी न करता जामीन मंजूर न होणारा असा हा कायदा केला गेला. कोणावरही अन्याय होऊ नये या पवित्र उद्देशाने जरी हा कायदा केला गेला असला तरी आता काही ठराविक लोकांनी काही कामधंदा न करता या कायद्याचा गैरवापर कमाईचं साधन म्हणून सुरू केला आहे. कोणावरही खोटा गुन्हा दाखल केल्यास सरकारकडून त्वरित नुकसान भरपाई म्हणून हजारो ते लाखो रुपये मिळतात. म्हणूनच बिनभांडवली उद्योग सुरू करून लोकांना ब्लॅकमेल करून खंडणी वसूल केली जाते. अनधिकृतपणे लोकांच्या प्लाट व जमिनीवर अतिक्रमण करून कब्जा केला जात आहे. स्त्रिया व मुलींच्या इज्जतीवर घाला घातला जातोय. कोपर्डीचं प्रकार म्हणता येईल.
याचं ज्वलंत उदाहरण
आकसापोटी खोटा गुन्हा दाखल करून आजपर्यंत अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अनेक कुटुंब देशोधडीला लागली. अनेकांनी आत्महत्या केल्यात. अनेकांना सरकारी नोकऱ्या गमवाव्या लागल्यात. रस्त्यावर यावं लागलं. एका SC ST समुदायाला मदत करत असताना उर्वरित 85% सर्व जाती धर्माच्या लोकांना याची मोठी किंमत चुकवावी लागत आहे. हे कुठेतरी थांबावंच लागेल. सुप्रीम कोर्टाच्या कायद्याचा गैरवापर होत असल्याचं लक्षात आल्यामुळे सुप्रीम कोर्टाने त्वरित त्यात बदल करून विना चौकशी अटक करण्यास प्रतिबंध करून त्वरित जामीन मंजूर करण्याचा महत्त्वपूर्ण बदल केला होता. पण मोदी सरकारने त्वरित कायदा करून सुप्रीम कोर्टाचा निर्णय अन्यायक पद्धतीने रद्द केला. हा कायदा घटनेने दिलेल्या मूलभूत हक्कांवर टाच आणणार आहे. म्हणूनच सरकार विरोधात सुप्रीम कोर्टात सरकार विरोधात याचिका दाखल करणारे शिवप्रहार संघटनेचे संस्थापकीय अध्यक्ष संजीव भोर पाटील हे एकटे लढा देत आहे. वकिलांची लाखो रुपयांची फी ते एकटे भरण्यास असमर्थ आहेत. म्हणूनच आपण सर्वांनी खारीचा वाटा उचलून त्यांना आर्थिक मदत करणं गरजेचं आहे. आपल्यावर ही वेळ येऊ नये म्हणून व येणाऱ्या आपल्या पिढीकरता आपण आर्थिक मदत करणं गरजेचं आहे. संजीव भोर.
ॲट्रॉसिटी कायद्याच्या गैरवापराच्या जाचातून जनतेला मुक्त करण्याचा विडा उचललेले धैर्यवान लढाऊ नेतृत्व. ऐकूया आपण त्यांनी जनतेला केलेलं आवाहन.
पाटील, शिवप्रहार या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष व ॲट्रॉसिटी कायदा गैरवापर विरोधी आंदोलनाचा महाराष्ट्र राज्याचा मुख्य समन्वयक आपल्याला नम्र आवाहन करतो. सर्व बांधवांना सस्नेह जय शिवराय. ॲट्रॉसिटी कायद्याच्या गैरवापराने तमाम सवर्ण समाज, क्षत्रिय समाज, OBC समाज, शेतकरी समाज, ब्राह्मण, जैन, गुजराती, मारवाडी, मुस्लिम, लिंगायत, विविध जाती धर्मातील समाज ॲट्रॉसिटी कायद्याच्या गैरवापराने अक्षरशः होरपळला जात आहे. शेकडो हजारो कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. मात्र कुठलाही राजकीय पक्ष या देशातील 85% लोकसंख्येच्या समाजाला छळणारा या विषयाला हात घालायला तयार नाही. फक्त मतांच्या राजकारणामुळे 85% लोकसंख्येच्या समाजाला दररोज उद्ध्वस्त केलं जात आहे. मात्र कोणताही नेता यावर बोलायला तयार नाही, कुठलाही लोकप्रतिनिधी यावर बोलायला तयार नाही, कुठलाही राजकीय पक्ष याबाबत भूमिका घ्यायला तयार नाही. उलट सर्वोच्च न्यायालयासारख्या न्यायालयाने याबाबतीत चांगला निर्णय, समतोल निर्णय घेतल्यानंतर या निर्णयाला सुद्धा मोडून काढण्याचं काम सत्ताधारी सरकारने केलं. किंबहुना ते मोडून काढलं जावं, ॲट्रॉसिटी कायद्याचा गैरवापर असा सुरू राहावा यासाठी काँग्रेस पक्षासारख्या पक्षाने त्या ठिकाणी आग्रही मागणी धरली. याचाच अर्थ या कायद्याच्या गैरवापरामुळे जे शेकडो कुटुंब, हजारो कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत याचं कोणालाही देणं घेणं नाही. अशा परिस्थितीत या SC/ST atrocity act या कायद्याच्या विरोधातला न्यायालयीन लढा अतिशय महत्त्वाचा ठरतो. म्हणून बांधवांनो, केंद्र सरकारने या कायद्यात नवीन जे कलम समाविष्ट केलेलं आहे 18A, या कलमाला आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात आपण दाखल केलेली आहे. सर्वोच्च न्यायालयात अतिशय महत्त्वाची याचिका आपण दाखल केलेली आहे. या कायद्याने जे काही भारतीय नागरिकाच्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन केलं जात आहे हे माननीय न्यायालयासमोर आपण सिद्ध केलं तर या कायद्याच्या जाचातून 85% लोकसंख्येचा समाज मुक्त होऊ शकतो. म्हणून कायदेशीर लढ्याला अतिशय महत्त्व आहे आणि म्हणून आपल्याला आवाहन करतो की या कायदेशीर लढ्यासाठी आपापल्या परीने जर आपण आर्थिक योगदान देऊ शकलात तर खऱ्या अर्थाने या लढ्याला बळ मिळणार आहे. म्हणून सर्वांना विनम्र आवाहन आहे की ही लढाई लढण्यासाठी परिपूर्णरित्या लढण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. मात्र आपल्या प्रत्येकाच्या योगदानाची आम्ही वाट पाहत आहोत. आपल्या सर्वांचं ज्याला ज्याला शक्य असेल, गरीबातला गरीब ते श्रीमंतातल्या श्रीमंत बांधवापासून ज्याला ज्याला शक्य असेल त्यांनी ॲट्रॉसिटी कायद्याच्या गैरवापराविरोधातल्या सर्वोच्च न्यायालयातील लढ्यात पाठबळ देण्यासाठी मोलाचं आर्थिक योगदान द्यावं असं नम्र आवाहन करतो.